नमस्कार. एक होती शाळा, एक होती शाळा, सुंदर आहे गोष्ट, सुंदर होती गोष्ट कालची. एक होती शाळा, एक होती शाळा आपल्या वेळची, सुंदर आहे गोष्ट कालची. सरांचा धाकही होता आणि प्रेमही तेवढं होतं. सरांचा धाकही होता आणि प्रेमही तेवढं होतं. बॅग नव्हती हो आणि पुस्तकांचं ओझंही नव्हतं. बॅग नव्हती हो, पुस्तकांचं ओझंही नव्हतं. ग- गणवेश होता साधा, गणवेश होता साधा, डोकेही शांत राहायची. प्रार्थना व्हायची, परिपाठ व्हायचा. प्रार्थना व्हायची, परिपाठी व्हायचा. गणवेश होता साधा, डोकेही शांत राहायची. अभ्यासाचा अभ्यासाचा आनंद होता, धाक नव्हता कधी. अभ्यासाचा आनंद होता, धाक नव्हता कधी. परीक्षा होती हो, पर स्पर्धाही होती हो, पण स्पर्धाही होती हो, पण स्पर्धा स्पर्धाही हो होती हो, पण मागे राहिलं तरी खंत नव्हती. मागे राहिलो तरी खंत नव्हती. स्कूल शाळेचं स्कूल झालं आणि सर्वच काही बदललं. शाळेचं स्कूल झालं आणि सर्वच काही बदललं. इंग्रजीच्या नादात मात्र बालपण हरवलं. इंग्रजीच्या नादात मात्र बालपण हरवलं. पाठांतर करून मुले इंग्रजी तर शिकली. पाठांतर करून मुले इंग्रजी तर शिकली, पण माणूस बनायला मात्र चुकली. एक माणूस माणूस बनायला मात्र चुकली. एक माणूस बनायला मात्र चुकली. आप- मराठीचे वारसदार आपण, मराठीचे वारसदार आपण, पण तीच तोंडची पळाली. मराठीचे वारसदार आपण, पण तीच तोंडची पळाली. इंग्रजी शाळेने मरा इंग्रजी शाळेने थोडी मराठी शिकवली. इंग्रजी शाळेने थोडी मरा- मराठी शिकवली. आमच्या मराठी शाळेने खूप मोठं बनवलं. आमच्या मराठी शाळेने खूप मोठं बनवलं. इंग्रजी शाळेची फीस भरू यालाही बनवलं, यालाही बनवलं. धन्यवाद.